हिला फंगस बोलतात, फंगस.
आपण कुठं नेता ना तर साठला साठा असतो.
मग ते भुगून पेटवाय करतात.
आणि आम्ही खण करा बघा. आता मी परीन आला तिथला पाच सहा दिवस गेलो नाही ना, ते नेलेल्या कुटक्या होत्या तेवढ्यांचा काय
हा. हो, याने देते या माझ्या या माझ्या तुम्हाला नको आहे ते माझ्या. तिला दिली ती गाय वरती दिली ना भेंडीची.
माझे हाय का ते?
हे झाला ना गावात काढून
ए भेंडीची दिली होती.
हो झाला झाला.
नमस्कार मंडळी, जय शिवराय.
सगळा मस्त.
कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर आपल्या क्यूट शिवराय या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आता वाजलेले आहेत दहा. तुम्हाला सकाळचा गुड मॉर्निंग आणि जय सद्गुरू. आणि मी आहे ना मंडळी, माझ्या कोकणातील पनेली गाव आहे, त्या तर मी गावी आलेले आहे. आणि माझी मी झाडं लावलेले आहेत, त्यांचे सगळं गवत वगैरे साफसफाई करायची असते. तर मी आज आहे ना साफसफाई करायला जाणार आहे. आणि माझ्या गावातल्या काही महिला आहेत, म्हणजे माझी बाजी बाजूचीच आई आहे, माझी शेजारीन ती आई आहे. आणि माझे आमच्या त्या सोयऱ्या आहेत आणि दुसरी आहे दुसरी ती आई, अशा तीन महिला आहेत. तर मग आम्ही आहे ना आमचे ते झाडाच्या बुंदातले साफसफाई करायला गवत जाणार आहोत. तर तुम्ही तुम्हाला मी दाखवते माझी झाडं आणि कसे गवत वगैरे साफ करतात. चला तर.
मंडळी, ही सगळी झाडं मी लावलेली आहेत आणि ही आता माझ्या माझी झाडं यायला लागलेली आहेत. हे बघा, हे मोहर आलंय बघा, हे मोहर आलंय. आपण काय आहे, हे असं सगळीकडे गवत असतो ना, ते गवत साफसफाई करायला लागते. असं झाडांच्या बुंदामध्ये असं गवत असतो आणि हे गवत सगळं साफसफाई करायला लागते, नाहीतर मग झाडांना वालू येते. तर हे बघा, भरणी पण आम्ही मे महिन्यात आल्यानंतर घालतो झाडांच्या बुंदात. काजूना मोहर आलेला आहे बघा. ह्या गौरी आहे, ह्या गौरी आहे आणि ह्या आहेत ना आमच्या वक्षवाल्या आहेत.
माझ्या तुझ्या बहीणचा काय केलं भाभीने?
आणि ह्या आमच्या सोयऱ्या. ओ सोयऱ्यांना तोंड दाखवा. ह्या आमच्या सोयऱ्या आहेत. हा आता एवढा केलं साफ, हे बघा, हा एवढा साफ केलं.
तुझ्या नादात काम करत माणूस.
ह्याच्या नादात काम फटाफट, आता आता लगेच काम फटाफट होणार.
मग काम तर लांब, लांब तर लांब, आल्यापासून बताव लांब. हो आता जवळ आला.
आंब्याची आंब्याची झाडं आहेत ही, पण एवढी साफसफाई करते पण नंतर काय भेटत नाही फलं, काजू नाही भेटत का बिया नाही भेटत.
आता जवळ येणारा तुमचीच माणसं
ह्याला असतात टपलेली, एवढी मेहनत करता पण काय भेटत नाही.
खाणारा पण तुमची
ताणलाय हा हंडा, त्यांना ताण लागते ना. मग असं आमच्याकडे असं ना असं पाणी आणतात हंड्यात.
अशी आहे.
पोरांच्या परीक्षा असतात ना मग.
वाटायला पाहिजे ना की एवढी मेहनत करून जाते दरवर्षी, त्यांना किती बोलायचा,
एक एक महिन्याने फेरी मारीत राहा.
किती आता वरडत राहायचा. बिस्किट रानात खातेस? हा अबा इथं कोणी बल्ब टाकले नाही, इथं कोणतरी आला टाकाय बल्ब.
कोण आला?
हा बघा
इथं मिळणार इथं तो
तुम्ही इथं ठेवलाय
तो ह्या कालमात कोण आला बल्ब घेऊन?
घाबरायचे
हे बिया चोरा येतात नाही रात्रीच्या,
ते काय बल्ब घेऊन
मग बलप असतात ते ह्याला लावलेलं जॉईन केलेलं असतात.
मग ते त्यांना जॉईन करतात,
काय बोलते हो?
हो ताडीन ताळ वायरिंग
मग तार असतो वाईन.
रानात जेवायची आणि चाय पियाची मजा वेगळीच असते.
थांब थांब हम्म.
टाकली दे तुला त्या मग
नको खा असं का
मग
काय कुणाचा तू नरेशचा नाही काय नाही तर कुणाचा?
थंड नाही ना झाली चाय? सोयऱ्यानो थंड नाही ना झाली?
रंजे तुला कप, रंजे तुला कप घे
मला नको, मी तुम्हालाच
घे ना
आता अशी घे,
आणले, तुम्हालाच आणले. आता
बघ
नको आम्हाला नाही
जेवले मी,
ही काय एवढी अर्पिता वाटतंय
नको
आता मी जेवले.
एवढी मला
घ्या बिस्किट घ्या.
बिस्किटांना चाय लागतं जास्त.
हे टोपवर ढाकण ठेवा त्याला
ए घे जर टाकली
आता चायचा टाइम झालाय. आई गावात काढते बघ, ते आई बघ गावात काढते, हे बघ काढायला.
ते फायदा उठवतात.
मी गवत काढते
हा
हम्म वापरतात ते
बाबू, मी गवत काढते.
हा गवत खाल्लं पण
हम्म बरोबर कर.
हा काय जमे थालू काढते का मी
गवत बघते.
थालू
हम्म
कोणती मिळते.
शिवराज हाय, कुठे जातोस?
आपण कुठं नेता ना तर साठला साठा असतो.
मग ते भुईभुई पेटवाय करतात.
आणि आणि खण करा बघा. आता मी परीन आला तिथला पाच सहा दिवस गेलो नाही ना, ते नेलेल्या कुटक्या होत्या तेवढ्यांचा
हा तुम्हाला नको आहे त्यांना दिली ती गाय वरती दिली ना भेंडीची.
माझे हाय का
हे झाला ना गावात काढून
हे भेंडीची दिली होती.
हो झाला झाला.
सगळा मस्त क्लिअर केलं, मस्त केले. आणि असंच या माझ्या दरवर्षी करायला, जगल्या वाचल्याशी जगशीव जगशीव.
जगून दे जगून दे वाचून दे.
चला मग आता झालाय सगळ्या मंडळी गावात वगैरे काढून, आता आम्ही सगळी चाललो घरी, आमच्या घरी चाललो आता.
निघाल्या.
ते बघा त्यांची बघा काय वरमाल तिकडे बघा त्यांची ती विसरलेला हो त्या फाटी, आता आठवण आली त्यांना, विसरलेला.
फाटी लावायला हवी ना थंडी वाऱ्यात ना.
थंडी आहे गावाला भरपूर ना.
निघाले निघाले
त्या फाट्या असे ना कामाला आल्यानंतर अशी फाटी बिटी जमा करतात, थोडी थोडी नेतात लावायला हे बघा अशी. आणि सगळं आपलं आता गवत काढून झालेलं आहे. वाजलेले आहेत पाच, आलेल्या साडेनऊ वाजता. सगळं साफसफाई केलं बघा किती मस्त करून दिलात.
मस्त केली रे दाखव.
हे बघा त्यांच्या आलबी सारखी काय आहे, आलबी आले बघा आलबी. केवढं मोठं झाड आहे आमच्या फणसाचं. अजून फणसं काय लागलेली नाहीत. इथं दोन लागले छोटीशी, बघा दोन लागले ते बघा, हे दोन लागले. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि सूर्यदेव बघा का, सूर्योदय बघा कसा निघाला मस्त. मंडळी आपलं गवत वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि माणसं पण गेली आपल्या आपल्या घरी. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ब्ले बेल आयकॉनला क्लिक करा प्लीज. बाय बाय, चला बाय.